नमस्कार.
नाव सांगा दादा आपलं.
सतीश अण्णा खर्जे, आप्पा खर्जे.
आज एवढ्या लांबून तुम्ही हजारमाचीच्या मैदानात आला, कसं नियोजन झालं होतं काय?
नियोजन आज मैत्री खातीर आम्ही परवा खरसुंडीला पाहिलेलो. त्यावेळेस आमचं म्हणजे हे आमचं मित्र आहे ते जऱ्याचं, त्यांचं आणि आमचं बोलणं झालं की एक मैदान आम्हाला बच्चा पायऱ्याला द्या म्हणून. मग त्यांनी आपल्या शब्दा खातीर एक मैदान करूया म्हणून आज मैदानाला आम्हाला बैल दिला आणि मैदानात एक मैत्री खातीर नियोजन झालं आणि ते यशस्वी झालं आमच्याकडं. आज एक 4 नंबर केला चांगल्या गाड्यात पळून. आज तिसरं मैदान आहे वासरात.
कुठून घेतला होता दादा हा बैल?
वाक्षवाडीतनं.
काय खरेदी होती बैलाची?
60,000 रुपयाची खरेदी.
किती मैदान आहे?
आज तिसरं मैदान.
घेतल्यापासून तिसरा?
हो, घेतल्यापासून.
कितवा गोल आला तिसऱ्या मैदानापासून? पहिला. म्हणजे बैलानं खरोखर तुमचं स्वप्न पूर्ण केलं म्हणा. तुमचे जशी तुम्ही खरेदी केलं तसं बैलानं दाखवून दिलं. काय म्हणशील बैलाबद्दल?
बैलाबद्दल काय सांगावं तेवढं कमी. आम्ही ओपनच्या मैदानात 9 नंबर तासानं विरकरवाडीत 9 गाड्यात आम्ही 3 नंबरला उतरलेलो कडनं पळून. वासरू त्या उजवीनं पहिल्यांदा बाहेरनं पळवलेलं आम्ही. एकच खांदा आता सध्या तरी आम्ही एकच खांद्यानं हाणतोय, अजून डावीनं काय पळवलेलं नाही. पण आम्हाला त्याच्यावर एक विश्वास आहे की बाबा एक खांदा का पळना, आतून बाहेर ठाम पळणार.
तुम्ही एवढी मोठी खरेदी केली, आज तुम्ही मैदानात कसा विचार केला होता गाडी पळवायचा? ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर आमचा काशी ड्रायव्हर मित्रच आहेत आपले, गोरेगाव वांगीचे काशी ड्रायव्हर आणि अमित कवळे आपलं मित्र आहे, ते त्यांचं सहकार्य महत्वपूर्ण, आपलं कायमच सहकार्य असतंय. पण आज आम्ही एक ठरवलेलं की बाबा आज आपण संघटनेत होऊन एक आज आल्यासारखं एक नंबर फायनल करून जायचं, एवढंच आमचं मत होतं आज.
आज तुम्ही खरोखर दादा बैलाच्या खरोखर तुम्ही एवढी किंमत देऊन तुम्ही बैलाला मैदानात आणलं, म्हणजे कसं कशी जोडी पाहिलं?
हो. जोडी एक नंबर पाहिली. पहिल्यांदा आम्ही गट पण काढला अंतराने, एक टांग्याच्या अंतरानं आम्ही एक टांग्याच्या अंतरानं गट काढला. सेमीला पण आम्हाला गाड्या टाच होत्या. आम्ही मध्ये असल्यामुळे आम्हाला एक विश्वास होता. 3 नंबर तासावर आमची गाडी होती सेमीला पण आणि फायनलला पण 3 नंबर तासावरच पळालो. पण एक विश्वास होता की बाबा 3 नंबर तासावर मध्ये गाडी आहे, जर हा बच्चा आपला जर करा मित्राचा बैल आहे, ह्यानं जर बैलाला कुठला जरी बैल असला आणि एकदा जर तोंड काढलं तर हा बैल मागं हटत नाही, एवढी आम्हाला गॅरंटी होती आणि त्यानं ती करून धावला.
आज ड्रायव्हरकडे जाऊया. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
ड्रायव्हर, तुम्ही गाडीवर डायरेक्ट उभा राहून आला होता, काय क्रिया होती त्याची?
नाही, बैलाला विश्वास आहे आपला.
आज किती दिवस झाला तुम्ही गाडी मारताय?
त्या बैलाची गाडी गेल्या 4 महिन्यापासून आणतोय. आज बैलानं 9 गुलाल आहे माझा.
नवा गाडी कशी पळाली?
बैलाला लई ठाम विश्वास आहे, बैल ओकेच आहे.
आज आपला सर्वात लाडका नवम हिंद केसरी फायनलला होता. आज फायनल बरोबर तुम्ही नवम हिंद केसरी बकासूरच्या म्हणजे फायनल सर कसं वाटलं आज पळताना?
असं वाटत होतं ह्या गँग मध्ये उतरले म्हणजे आज ओके झाले कार्यक्रम. आम्हाला म्हणजे एवढ्या मोठ्या गाड्यात आम्हाला हा, तसं काही विषय नाही, लय गाठ पडली या.
आज
बरोबर, म्हणजे पहिली.
लय गाठ पडली, पण ओके, समाधान वाटतं त्या गाड्यात पळायला.
कसं मोठ्या गाड्यात कोण डेअरिंग करत नाही पळायला, पण फायनल आल्यावर शेवटी पळायला लागते. कसं वाटतंय काय?
तिथपर्यंत पोहोचणं म्हणजे जोकच नाही त्या बैलांपर्यंत.
आज
आम्हाला विश्वास होता की बाबा नो ते अर्जुनची एक गाडी आणि बकासूरची गाडी आम्हाला टक्कर देणार, आम्हाला वाटलेलंच की, कारण त्या दोन गाड्या टाप होत्या. बाकीचं कसं आहे, शेवटी वासरानं पण साथ दिली पाहिजे. तिसरं मैदान वासराचा तिसरा फेरा पहिल्यांदा. आजपर्यंत दोन फेरा आम्ही मैदानात काढले, पण तिसरा फेरा कधीच नव्हता. खाली सुट्टी लावायचं वासरू लटपटलं त्याच्यामुळं, नाहीतर आम्ही अजून टक्कर दिली असती सगळ्यांना. मोठे जरी असले तरी आपल्याला काय एवढंही वाटत नाही, पण अजून टक्कर दिली असती.
नाही दादा, तिन्ही बी गाड्या, तिन्ही बी गटात, म्हणजे गट असो, सेमी असो, फायनल असो, तुमची जशी खरेदी केली तसं बैलांना तुम्हाला फळ भेटले. काय म्हणशील?
हो, आज खूप खूप आनंद झाला आम्हाला की बाबा तिसऱ्या मैदानात घेतल्यासारखं आम्हाला वस्तू लाभल्या.
दादा, आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द बोलल्यावर मनापासून तुमचा धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.